Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
ओमानच्या किनारपट्टीवर एक मोठी दुर्घटना घडली, जिथे तेलाचं जहाज उलटल्यानं 13 भारतीयांसह 16 लोकांचा संपूर्ण क्रू बेपत्ता झाला. भारतीयांसह इतर लोकांचा अद्याप शोध लागलेला नाही. दरम्यान इतर 3 क्रू मेंबर श्रीलंकेचे होते. कोमोरोस ध्वज असलेला तेल टँकर ड्युकम बंदर शहराजवळ रास मदारकाच्या आग्नेय पूर्वेला 25 नॉटिकल मैलांवर कोसळला, अशी माहिती MNCने एक्सवर एका पोस्टमध्ये दिली आहे. या जहाजाचं नाव फेस्टिस फाल्कन असं आहे. MNCने सांगितले आहे की जहाजातील कर्मचारी अद्याप बेपत्ता आहेत आणि त्यांचा शोध सुरू आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.